मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव ते गुंजेगाव असणाऱ्या शेतातील एका घरामध्ये काही इसम चोरून बावन्न पाणी पत्त्यावर पैशाची पैज लावून मन्ना नावाचा जुगार खेळणाऱ्या आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून नऊ लाख बासष्ट हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. फिर्याद लक्ष्मण दहिवडी बीटचे अंमलदार नागेश निंबाळकर यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, दिनांक सोळा मार्च रोजी औदुंबर चव्हाण यांच्या आंधळगाव ते गुंजेगाव रस्त्यालगत शेतातील घरात बावन्न पाणी जुगार खेळताना आठ लोक गोलाकार बसलेले दिसले. पकडलेल्या इसमाकडे पंचांसमक्ष त्यांची नावे व पत्त्याबाबत विचारपूस करता त्यांची नावे विनोद शिंदे राहणार लक्ष्मी दहिवडी, हरिचंदन शिवे राहणार आंधळगाव, विजय यादव राहणार मारापूर तालुका मंगळवेढा असे असल्याचे सांगितले. पळून गेलेल्या इसमाबाबत पंचांसमक्ष विजय यादव यांना विचारले असता त्यांनी त्यांची नावे श्रीकांत साळे, निलेश लेंडवे, दत्तात्रय लवटे असे असल्याचे सांगितले. तसेच अजून दोघेजण पळून गेले असून त्यांची नावे माहीत नाहीत असे आरोपींनी सांगितले. त्यानंतर फिर्यादीने त्यास क्लब कोण चालवतो याबाबत विचारपूस केली असता त्याने निलेश लेंडवे हा क्लब चालवतो असे सांगितले. तसेच हरिचंदन शिवे यांना घर कोणाचे आहे असे विचारले असता त्याने घर हे औदुंबर रणदिवे यांचे असल्याबाबत सांगितले. फिर्यादीने आरोपी विरुद्ध फिर्याद दिल्यानंतर आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अंगझडती घेतली असता आरोपीकडून जुगार साहित्य, जुगार खेळण्यासाठी वापरण्यात आलेली वाहने व नऊ लाख बासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. तपास police head constable Shrimant Pawar करत आहेत.